शेतकऱ्यांचा विषय हाच एक संवाद होता आणि त्या संदर्भातला कशा पद्धतीनं समोर गेलो पाहिजे, पुढचे आंदोलन कधी आणि केव्हा करणं अधिक व्यवस्थित होईल, या सगळ्यावर एकंदरीत चर्चा झाली. आणि आमचा हेतू तोच आहे का हे आंदोलन म्हणजे जसं राजसाहेबांनी सांगितलं का ते बच्चू कडूच्या नावापुरतं न फिरता ते शेतकरी म्हणून कसं जाईल समोर, तोही आम्ही विचार करू. कारण आखरी मी मोठं होणं हा काही फार महत्त्वाचा विषय नाही आहे. शेतकरी जो अडचणीत सापडलेला आहे आणि सरकार त्याची जे काही टिंगलबाजी करत आहे ते फार चुकीचं आहे. म्हणजे देवेंद्रजी ज्या पद्धतीनं म्हणतात का दुष्काळ पडला तर मग आपण कर्जमाफीचा विचार करू, आणि दुष्काळ पडायची वाटच आता स सरकार शेतकऱ्यांनी पाहावं असं एकंदरीत जे चित्र उभं केलं जात आहे ही शेतकऱ्यासाठी अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. कारण आजा मा माझ्याकडे येणारे मॅसेज जर पाहिले तर भाव भेटल्याने हे दुष्काळापेक्षा जास्त नुकसान आहे आणि मागील दोन वर्षापासून भाव भेटत नाही आणि म्हणून शेतकरी मरत आहे. आता हे फडणवीस साहेबांच्या लक्षात आलं पाहिजे, हा विषय महत्त्वाचा आहे. म्हणून मी आमंत्रणही केलं दिलं की आता आमची जे मराठवाड्यात यात्रा निघणार आहे त्या यात्रेत राजसाहेबांनी यावं आणि शेतकरी म्हणून संबोधित करावं. अखेरी आमचं तर शेतकऱ्यांचा असा आमचं स्वप्न आहे का शे मुंबई अनेक वेळेस बंद होताना आम्ही पाहिली, ती शेतकऱ्यासाठी एक दिवस बंद राहिली पाहिजे. आमचा तोही उद्देश हे आहे का किमान अर्धा एक तास दोन तास मुंबईनं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहावं, कारण ही आर्थिक राजधानी आहे देशाची आणि या राजधानीतूनच आमच्या शेतकऱ्याला एक दिलासा देणारा आवाज निर्माण व्हावा, त्या अपेक्षा आमच्या राजसाहेबाकडे आहे.
बच्चूभाऊ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थात Raj Thackeray ंनी गेल्यावेळी पाठिंबा दिला होता आंदोलनाला, आज चर्चा झाली आहे. येत्या काळात तुमच्या आंदोलनाला नवं बळ आणि त्याचं स्वरूप व्यापक होईल का मनसेच्या या पाठिंब्यामुळे?
बिलकुल, मला असं वाटते का हा विषय एका पक्षाचा नाहीच आहे आणि एका जातीचा आणि एका धर्माचा नाही आहे, कारण शेतकरी हा सगळ्या जाती धर्मात पक्षात आहे. त्याच्यामुळं मनसेनं ज्या पद्धतीनं सर समोर आलं तर निश्चितच बळ भेटेल.
मध्ये जेव्हा निवडणुका होतील तेव्हा मनसे आणि प्रहार एकत्रित दिसतील
त्याचे मनसे पक्षसोबत.
तो मला वाटते तो आता विषय एकत्र करण्यात काही अर्थ नाही.
का?
हा हा एक चांगला संदेश जाऊ द्यावा. आता त्याला त्या त्याच्यात तुम्ही कालवा कालवा केला तर तो माझा शेतकरी दिव्यांग बाजूला पडू नये, मला वाटतं तो विषय आज घेणं काही फार उचित वाटत
शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर Raj Thackeray ंनी काय मत व्यक्त केलं?
नाही. सकारात्मक शेतकरी म्हणून त्या त्यांचा अभ्यास याच्यामध्ये बराच आहे आणि एक खंत आहे का शेतकरी एकत्रित येणं हाच सगळ्यात मोठा कठीण विषय आहे. ते खंत त्यांची आहे. शेतकरी एकत्र होत नाही, झाला एकत्र तर मग तो राजकारणात एकत्र राहत नाही निवडणुकीत. जसं आपण पाहतोय का शरद जोशी सारखा माणूस शेतकऱ्यांनी पाडलाच ना आखरी, म्हणजे हे दुर्दैवच आहे शेतकऱ्याचं. कसं आहे म्हणजे ज्या ज्या झाडाला पाणी घालायचं त्याचं डांग आपल्याच घरावर पडायची अशी अवस्था जर झाली तर एक निराशा येते ना हाती. आता आम्ही लढतोय किंवा राजू शेट्टी असेल, रघुनाथजी असेल, सगळेजण लढतात, पण ते जे जे शेतकरी म्हणून लढले ते ते राजकारणात मागच राहिलेले आहे. पण तरी तो लढा उभा राहावा राजकारण बाजूला ठेवून, हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
हा लढा आता शेतकऱ्यांचा आहे. त्या लढ्याच्या दृष्टीने आपण विचार करण्याची आवश्यकता आहे. निवडणुका येतात, निवडणुका जातात, त्या निवडणुकांमध्ये चढ उतार असतोच. परंतु तुम्ही प्रत्येक वेळा जर निवडणुका त्याला संदर्भ जोडणार असाल, कधी कधी काय होतं, सगळ्यात पहिलं मतं एकमेकांची मनं जुळायला लागतात. मनं जुळे, विचार जुळे की त्याच्यातून काही घटना घडत असतात. त्याप्रमाणे आता निदान आपण एकमेकांना भेटून त्या विषयाकडे तर काही घेऊन चाललेलो होता. तर परवा आम्ही वर्धापन दिनानिमित्त शेतकरी कामगार पक्षाच्या गेलो होतो, तिथे तर सगळ्याच पक्षाची लोकं होती. अर्थ काही युती झाली असं नाही होत ना, आघाडी झाली असं होत नाही. आता तिथे युतीमध्ये युतीतले संजय राऊत पण होते, आघाडी त्या युतीतले शशिकांत शिंदे पण होते, सगळेच होते. असं होत नाही. परंतु हळूहळू काही गोष्टी त्याला वेळ काळ लागतो. त्याप्रमाणे काय होईल ते आज तरी सांगू शकत नाही.